छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांचे मतदारसंघातील शेतकरी कष्टकऱ्यांच्या समस्या सोडवणे आणि विकासासाठी कटिबद्ध असून त्यासाठी मतदारांची साधवी अशी साध मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार सम्राट यांनी मतदारांना घातली मूर्तिजापूर येथील गाडगे महाराज विद्यालयाच्या प्रांगणामध्ये रविवारी आयोजित जाहीर सभेमध्ये सम्राट डोंगरदिवे बोलत होते सभेला अशो अकोला वाशिम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष डॉक्टर संतोष कोरपे सुहास तिरके राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संग्राम गावंडे सुषमा कावरे राष्ट्रवादीच्या तालुका अध्यक्ष सौ रंजना सदार यादींची प्रमुख उपस्थिती होती स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी कोणाचे राज्य होते इथल्या माणसांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता त्यामुळे डॉक्टर आंबेडकर यांनी संविधान दिले जर डॉक्टर यांनी संविधान दिले नसते तर आज मी इथे नसतो गत पंधरा वर्षांपासून मी विकासाची कामे करत असून मतदारसंघातील जनता माझ्या पाठीशी आहे दारूच्या बाटलीवर मटणाच्या बोटीवर पाचशेच्या नोटीवर मतदान विकणार आहात का मतदारांनी पुढे येऊन वीस तारखेला मतदान करावं असं आवाहन महाविकास आघाडीचे उमेदवार सम्राट डोंगरदिवे यांनी केलं मतदारसंघामध्ये विविध समस्या असून आरोग्य शिक्षण शेती शेतकऱ्यांचे मोठे प्रश्न आहेत यासाठी आपण लढणार असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुसार ग्रामीण भागातील प्रत्येकाला शिक्षण मिळावं रोजगार मिळावा यासाठी आपली साथ हवी असल्याचं ते म्हणाले सभेला महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्त्यांची बहुसंख्येने उपस्थिती होती तत्पूर्वी आनंद शिंदे यांच्या गीत गायनाचा कार्यक्रम पार पडला मान्य सम्राट भाऊ डोंगरदेव यांना विजय करायचा आहे आणि विजय हा निश्चित आपलाच आहे कारण कारण आहे कारण उद्धव साहेबांचा सा बदला तुम्हाला घ्यायचा पर्यावरणाला वाचवण्यासाठी काम केलं त्या बाबासाहेबाच्या संविधानाच्या विरोधात प्रतिक्रांती चालू आहे बाबासाहेबाच्या अनुयायान घरांच्या आयुष्यामध्ये लागू होते आणि त्या मधुळच्या कायद्याने काय केलं होतं माणसा हो, माणसासारखं आम्हाला जगता आलं पाहिजे परंतु माणूस कायदा असं सांगत होता की इथल्या अठरा पकड जातीच्या लोकांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाही लक्षात ठेवा परंतु धन्य ही महाराष्ट्राची मायबाप जनता ज्या मायबाप जनतेनं या महाराष्ट्राच्या छत्रपती शिवरायांच्या मातीमध्ये त्या भारतीय जनता पार्टीचे मनसुबे पूर्ण होऊ नाही आणि खासदार ते महाविकास आघाडीचे निवडून दिले म्हणून बाबासाहेबांचे संविधान काय मी तुम्हाला आवाहन करतोय की माझ्या बापाचं रक्त पिणारी ही लोक बाबासाहेबांना साहेबांच्या संविधानाला न मानणारी ही लोक तुम्हाला त्या गादीवर बसवायची आहे का या भारतीय जनता पार्टीचा आमदार पुन्हा निवडून द्यायचा आहे का आता तुमचं तुम्हाला ठरवावं लागेल आज आपण विद्यमान आमदार ही जनतेची लढाई आहे आणि आमदारांनी काही भ्रष्टाचार या ठिकाणी कि केलेला आहे ते स्वतः त्यांनी कबूल केलेला असल्यामुळे आता जनतेने हे लक्षात घेतलं की आता पुन्हा पाच वर्ष भ्रष्टाचार करायसाठी आता संधी द्यायची नाही त्याच्यामुळे सगळी जनता आज माझ्या पाठीशी उभी आहे रवी राटी असे म्हणतात हॉटेल वर काय चालते आणि लॉजवर काय चालते त्याचप्रमाणे फार्म हाऊस वर काय चालते विद्यमान आमदारांवर त्यांनी अशा प्रकारची टीका केली आहे काय सांगाल त्यांच्यावर मला बोलण्याचं काय कारण नाही लोकांनी पाहिलं आहे त्यांनी एका दिवसात बदलले त्यामुळे त्यांच्यावर मला बोलायचं नाही म्हणतो की मला बौद्ध समाजाचा पाठिंबा आहे परंतु आमच्या निदर्शनाप्रमाणे बौद्ध समाज तुमच्या मागे नाही यावर काय सांगा तर मग काहीतरी गपलत होते आहे जे बौद्ध समाज समाजाचा पाठिंबा असा कधीच उल्लेख केला नाही मायबाप जनतेचा आंबेडकर जनतेचा सहकारी या ठिकाणी मला लाभते आणि समोर तुम्हाला दिसते आहे काही ठराविक दोन चार लोक मुद्दा म्हणून या ठिकाणी अपप्रचार करण्यासाठी अशा गोष्टी करतात आपण निवडून याला आत्मविश्वास शंभर टक्के जनता तुम्हाला सांगते आहे त्याच्यामुळे मला आत्मविश्वास आहे की पंधरा वर्षाचा भ्रष्टाचार संपवून या ठिकाणी सम्राट डोंगरदेवला लोक निवडून देतील जनतेने तुम्हाला समजा दिला पहिल्या प्राधान्याने आपण काय काम करा सगळ्यात पहिल्यांदा बेरोजगारांच्या हाताला काम देणे महागाई कमी करणे शेतकऱ्यांच्या शेतीला रस्ते असणे वन्य प्राण्यापासून ज्यांना त्रास आहे ते कंपाऊंड करणे विजेची निर्मिती करणे विजेची उपलब्धता देणे त्यानंतर इथं चांगलं शिक्षण उच्च शिक्षण कसं उपलब्ध करून देता येईल त्यासाठी काम करणे हे सगळे मुद्दे घेऊन मी या ठिकाणी या मूर्तीजापूर मतदारसंघाला लंधनवन बनवला हा माझा विश्वास शेवटचा प्रश्न करतो भाऊ आपण बोलतो पाण्यापासून गेल्या पंधरा वीस वर्षापासून कोरड आहे त्याच्यासाठी आपण काय उपाययोजना करा काय झालं निष्क्रिय लोकप्रतिनिधी आजपर्यंत लक्ष न दिल्यामुळे हा सगळं

कुठल्याही वैयक्तिक व्यक्तिगत स्वार्थाच्या पलीकडे जाऊन या मतदारसंघामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला आहे आणि मायबाप जनता या जनतेच्या जोरावर उमेदवारी मिळाली आणि या ठिकाणी विधानसभेचे पाठवणार आहे न्यूज महाराष्ट्रासाठी रवी किराडे